उपराष्ट्रपती जगदीप धनखड आजपासून 2 दिवसांच्या महाराष्ट्र दौऱ्यावर. विधिमंडळाच्या संयुक्त सभागृहाला केलं संबोधित. सर्वसामान्य जनता आपले प्रश्न सोडवण्यासाठी विधिमंडळाकडे आशेनं बघत असते याचं भान ठेवणारं सदस्यांचं वर्तन असावं, उपराष्ट्रपतींनी दिला सल्ला. संसद आणि विधिमंडळ हे राजकारणाचे आखाडे बनू नयेत, सदस्यांनी आपल्या विशेषाधिकारांचा गैरवापर करणं टाळावं, उपराष्ट्रपती. महाराष्ट्र विधिमंडळानं आपली प्रतिष्ठा कायम ठेवत देशातल्या इतर विधिमंडळांसाठी आदर्श निर्माण केला, राज्यपाल रमेश बैस यांचे गौरवोद्गार. वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाला राज्यपालांची मंजुरी. 80,000 कोटी रुपयांचा हा प्रकल्प विदर्भात सिंचनासाठी वरदान ठरेल, देवेंद्र फडणवीस. पेपरफुटीसह अन्य गैरप्रकारांना आळा घालणारं महाराष्ट्र स्पर्धा परीक्षा अनुचित मार्ग प्रतिबंध विधेयक विधान परिषदेत मंजूर. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी उद्या मतदान, मतमोजणीही उद्याच होणार. 12 उमेदवार असल्यानं निवडणुकीत चुरस. येत्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला 225 जागा मिळतील, शरद पवार यांनी व्यक्त केला विश्वास. आणि नीट परीक्षा प्रकरणी केंद्राच्या प्रतिज्ञापत्रावरती प्रतिपक्षाला उत्तर देता यावं यासाठी सर्वोच्च न्यायालयानं आजची सुनावणी 18 तारखेपर्यंत ढकलली पुढे. नमस्कार.